नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लाडकी बहीण योजना राबवणारे शिवराजसिंह चव्हाण पुन्हा मुख्यमंत्री झाले नाहीत. जयंत पाटलांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर पलटवार. पुणे सोलापूर महामार्गावर टायर फुटल्याने भीषण अपघात, 4 जणांचा जागीच मृत्यू. आषाढीसाठी पंढरी सज्ज, भंडीशेगावपासून ते पंढरपूरपर्यंत होणार आकर्षक विद्युत रोषणाई. अजितदादांच्या मुखात तुकोबा आली, लोकसभेचा परिणाम झालेला दिसतोय, जयंत पाटलांचा खोचक टोला. हे ठरवून रचलेलं षडयंत्र, अंबादास दानवेंना निलंबित करताच उद्धव ठाकरे संतापले, केले महायुतीवर गंभीर आरोप. बजरंग सोनवणे, खासदार निलेश लंकेंनी घेतली दिल्लीत अमित शहाची भेट, सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. जयकुमार गोरे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका, कोरोना उपचारात गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप. राहुल गांधींना शरद पवारांनी सांगितलं आषाढी वारीचं महत्त्व. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदेंनी घातले आषाढी यात्रेला येण्याचे साकडे, तर राहुल गांधींकडून पंढरीस येण्यास गांधींकडून शुभसंकेत. विधान परिषदेच्या 11 जागेसाठी 14 सदस्य रिंगणात, नार्वेकरांना मैदानात उतरून ठाकरेंनी केली खेळी. 1500 रुपये घ्या पण गद्दार म्हणू नका, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर ठाकरे गटाची जोरदार टीका.